सर्वप्रथम संयुक्तकृत महापारेषण, महावितरण, महानिर्मितीमधील ज्या ट्रेड युनियन आहेत 7, त्यामधील सर्व पदाधिकारी यांनी जो ह्या आंदोलनाचा जो नियोजन केलेलं आहे आणि या आंदोलनाचं नियोजनाचं मुख्य कारण आहे की महावितरण कंपनी क्षेत्रात समान दर वीज परवाना जे अदानी असेल, टोरंटो असेल, मग पुणे असेल, भांडूप असेल, नागपूर असेल, औरंगाबाद असेल, जिथं मोठं कमर्शियल पॉकेट आहे, प्रॉफिट सेंटर आहे, महावितरणचं प्रॉफिट सेंटर आहे, अशा ठिकाणी खाजगीकरणाचा घाट घातला आहे, त्याच्या विरोधात आमचा संप आहे. त्याचबरोबर महावितरणमधली जी नवीन उपकेंद्र होतात तिथं प्रत्यक्ष नोकर न भरता ही सुद्धा काही लोकप्रतिनिधींच्या खाजगी कंपनी आहेत त्यांना चालवण्यात देण्यासाठीचा जो घाट घातला आहे, काहीतली त्यातली सबस्टेशन त्या लोकप्रतिनिधीच्या कंपनीनं चालवाय दिली, त्याबद्दल आमचा रोष आहे. त्याचबरोबर महापारेषणमध्ये 200 कोटीच्या वरचे प्रोजेक्ट आहेत ते भांडवलदारांना चालवण्याच्या दृष्टीनं जो सरकारचा घाट घातलेला आहे त्याच्या विरोधात आम्ही संपावर उतरला आहे. त्याचबरोबर जे महानिर्मितीमध्ये स्मॉल हायड्रो आहेत, जे काही शासन मालकीचे आहेत, जे धरणं आहेत, जे स्मॉल हायड्रो आहेत ते शासन मालकीचे आहेत आणि ते शासन मालकीचे स्मॉल हायड्रो हे खाजगी रिनोव्हेशनच्या नावाखाली खाजगी भांडवलदारांना देण्यात आलं आहे. कारण की त्या जनरेशनचं 50 पैसे आणि रुपया युनिट जे वीज निर्मिती होणार आहे ती खाजगी भांडवलात देऊन त्या कोण जादा दरानं खरेदी करण्याच्या दृष्टीनं जो प्रयत्न चाललेला आहे त्याच्या विरोधात आमचा संप आहे. आणि त्याचबरोबर काही कंत्राटी कामगार असतील त्या कंत्राटी कामगारांना कामावर न घेता आत्ता जो सगळ्यात महत्त्वाचा मोठा ज्वलंत प्रश्न महावितरणमधला आहे तो रिस्ट्रक्चरिंग. या रिस्ट्रक्चरिंगच्या नावाखाली कामगार कपात हा सगळ्यात मोठं संकट या महावितरण आहे. आज बरेचसेच लोक, बरेचसेच तरुण वर्ग बेरोजगार आहे आणि अशा बेरोजगारीच्या अवस्थेमध्ये असणाऱ्या नोकऱ्या गमावण्याची वेळ आमच्यावर आलेली आहे. 2,500 ते 3,000 लोकांना एक्सेस सरप्लस म्हणून जर दाखवत असेल आणि अशा पद्धतीचा जर प्रशासन रिस्ट्रक्चरिंगचा डाव मांडत असेल, त्यामुळं या कंपनीच्यावर सुद्धा मोठा परिणाम होणार आहे. आमचा हा संप कुठल्याही ग्राहक, वीज ग्राहकाला, शेतकऱ्यांना त्रास देण्याचा हेतू नाही, पण आमचा हा जो संप आहे तो सामान्य माणसाला, कर्मचाऱ्यांना न्याय देण्याच्या दृष्टीनं आणि भविष्यातली लोकशाही जिवंत राहण्याच्या दृष्टीनं आहे.
Saheb Nanasaheb Sonwalkar, Maharashtra State Electricity Workers Federation, Maharashtra राज्याचा संयुक्त सचिव. आज 9 ऑक्टोबर 2025, महाराष्ट्र राज्यातील वीज कामगार, अधिकारी, अभियंता, कर्मचारी, आउटसोर्सिंग 7 संघटनाच्या वतीनं या वीज क्षेत्राचं खाजगी करण्याचा डाव जो या राज्य सरकारनं आणि या प्रशासनाने घातलेला आहे, त्याला आमचा पूर्ण विरोध आहे. या ठिकाणी या कंपनीतील 329 उपकेंद्र खाजगी भांडवलदाराच्या कशात घालण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यालाही आमचा विरोध आहे. या वीज कामगार, अधिकारी, अभियंतांनी घामातून, कष्टातून जनतेच्या मालकीचं असणारं हे वीज क्षेत्र हे जनतेच्या मालकीच्या ताब्यात राहिलं पाहिजे यासाठी घाम गाळलेला आहे, वेळ प्रसंगी बलिदान दिलेलं आहे. आणि हे जे उपकेंद्र आहे उभा केलेले आहेत, हे जर खाजगी भांडवलदाराच्या कशात घालण्याचा आम्ही कधीही खपवून घेणार नाही. त्यासाठी कंपनीच्या वतीनं त्या ठिकाणी यंत्रचालक भरले पाहिजेत, हे आमची मागणी आहे. त्याचबरोबर रिस्ट्रक्चरिंग हा आमच्या साथी संघटनेच्या शिखर नेतृत्वाला विश्वासात न घेता या प्रशासनाने मनमानी पद्धतीनं गाव घातलेलं रिस्ट्रक्चर आहे, ते आम्हाला मान्य नाही. या ठिकाणी आउटसोर्सिंग कर्मचाऱ्याची जी काही पदं कमी होणार आहेत, आमच्या अभियंता बंधूची पदं कमी होणार आहेत, <coughs> त्याचबरोबर बिलिंग मधले असेल, HR मध्ये असेल, जनमित्र असतील, यांची पदं कमी होणार आहेत. आणि जर कमी पदं झाली तर येणाऱ्या काळात या राज्यातील वीज ग्राहक असतील, यंत्रमागदार असतील, इंडस्ट्रियल असेल, कमर्शियल ग्राहक असतील, शेतकरी बंधू असतील, यांना वीज देण्यासाठी हे राज्य सरकार आणि प्रशासन असमर्थ ठरल. म्हणून आमची मागणी आहे की ज्या प्रमाणात वीज ग्राहक आहेत त्या प्रमाणात अभियंता भरले पाहिजेत, त्या प्रमाणात वीज कामगार भरले पाहिजेत. त्याचबरोबर या ठिकाणी 42,000 जे आउटसोर्सिंग कर्मचारी काम करतायत त्या कर्मचाऱ्यांचा प्रश्न आहे. गेले 15, 20, 20 वर्ष काम करतात, त्यांना कामावर कायम घेतलं पाहिजे. आमच्या मयत कर्मचाऱ्याचे वारस आहेत, अभियंता बंधू आहेत, यांचे कर्मचारी हे शिक्षण झालेलं आहे, त्यांना नोकरीवर घेतलं पाहिजे सीएसएसटीच्या माध्यमातून. अनेक प्रश्न आहेत. त्याचबरोबर आमच्या या वीज कामगार अधिकारी अभियंता तिन्ही कंपनीतील त्यांचा महत्वाचा ज्वलंत प्रश्न आहे की त्यांना पेन्शन योजना लागू केली पाहिजे. आज आमदार खासदार म्हटलं तर एकतर्फी त्यांना मंजूर करतात, त्यांना पेन्शन योजना लागू होती आणि आमच्या वीज कामगार अधिकारी घामाचं घाम गाळतोय, जनतेला उजेडात ठेवतोय आणि त्या ठिकाणी बलिदान वेळ प्रसंगी त्यांचा जीव गेला तरी माघारी बघत नाही आणि या जनतेला अंधारातून प्रकाशात ठेवण्याचं काम करत आहे. तरी सुद्धा या सरकारला जाग येत नाही आणि आम्हाला पेन्शन योजना आमची लागू करत नाही. आम्हाला पेन्शन योजना लागू झाली पाहिजे हा आमचा प्रश्न आहे. धन्यवाद.
पुढची मागणी काय राहणार तुमची जर तुमच्या?
जर का 3 दिवसाच्या आत, याच्या पूर्वी आम्ही सात संघटनांना आमच्या 6 महिन्यापासून या राज्य सरकारला प्रशासनाला वेळोवेळी आम्ही अचानक संपात उतरलो नाही तर वेळोवेळी त्यांना नोटिसा दिलेल्या आहेत त्या, आणि नोटिसा देऊन तरी सुद्धा आमच्या या नोटीसचा विचार केला नाही. मनमानी पद्धतीनं कारभार यांचा चाललेला आहे. जर काय न 3 दिवसाच्या 72 तासाचा संपात जर त्यानं दखल नाही घेतली तर वरिष्ठ नेतृत्व जे आमचे 7 संघटनाचे नेतृत्व जे आदेश देशील बेमुदत संपावर जाण्यास सुद्धा आमचा निर्णय राहणार आहे.